नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. Airolit विजेचा लपंडाव सुरूच. ऐरोली सेक्टर चार, एकोणीस, वीसमधील वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे रात्रीच्या वेळी विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे सेक्टर नंबर चारमधील नागरिक संतप्त होऊन सेक्टर नंबर पाचमधील महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या विभागीय कार्यालयासमोर जमा झाले व उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना जाब विचारला असता योग्य असे उत्तर न मिळाल्यामुळे नागरिक संतप्त झाले होते. मात्र वेळीच रबाले पोलीस स्टेशनचे ए पी I Deepak Kharat व त्यांच्या समवेत उपस्थित असलेले अधिकारी यांनी मध्यस्थी करून काही वेळेतच विद्युत पुरवठा खंडित होईल असे आश्वासन दिल्यामुळे नागरिक परत गेले. मात्र हा वारंवार त्रास नको असे एका युवकाने प्रबोधन दिशाशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार. आज इथे अ, सेक्टर चार, सेक्टर वीस, सेक्टर सोळा, सतरा या सगळ्यांची लाईट वारंवार जाते. सेक्टर चारची लाईट ही गेले अनेक दिवस म्हणजे गेले सहा महिन्यापासून रोज जात आहे आणि याचा पाठपुरावा आम्ही केला असता आम्हाला उत्तर मिळत नाही. अ, त्याचं कारण हे आहे की केबल जळाली. केबल सत्तर मीटरमध्ये अठ्ठावीस ठिकाणी पॅच मारलेले आहेत. अठ्ठावीस ठिकाणी पॅच मारलेले असताना ती केबल कशी लोड घेऊ शकते? दहा वेळा जळते, दहा वेळा ती खराब होते. रात्र रात्रभर आम्ही रस्त्यावर थांबतो सकाळी पाच पाच सहा सहा वाजेपर्यंत. अधिकारी जबाब देत नाही, कोणी जबाब देत नाही. याच्यावरती करायचं काय? शासन प्रशासन सगळं झोपलेलं आहे. आम्ही कामं करून येतो रात्री आणि रात्रभर लाईट नसते. करायचं काय? याचं उत्तर हे तुमच्या मार्फत आम्ही अ, जे अधिकारी असतील त्यांना देऊ इच्छितो.
मग आता जी ला तुमचा विद्युत पुरवठा खंडित झाला तर तुम्हाला अधिकाऱ्यांनी काय सांगितलेलं आहे?
त्यांनी ते अधिकारी उत्तरच देत नाही, कोणीच उत्तर देत नाही. एक तर म्हणतात आमच्याकडे केबल नाही, तुम्ही सहा बिल्डिंग आहे, तुम्ही तुमची कॉन्ट्रीब्युशन काढा, तीन लाख रुपये जमवा आणि मग आम्हाला द्या, म्हणजे आम्ही नवीन केबल आणतो. मग आम्ही लाईट बिल भरणार, सगळं भरणार आणि मग तुम्ही आम्हाला हे पण करणार, हे चुकीचं आहे ना. त्रास होतोय. हा, डिपॉझिट तुम्ही घेतायत पाच पाच. आता पहिली गोष्ट, महाराष्ट्र शासनाच्या जी आर प्रमाणे, नियमाप्रमाणे काय दिलेलं आहे की जर तुमची लोड शेडिंग नसेल तर तुम्ही काय करावं, तुम्ही काय करावं की अतिरिक्त भार किंवा एक्स्ट्रा आकारणी करा, लोड शेडिंग होत नाही. मग लोड शेडिंग पण नाही. हे सतत सहा दोन महिन्यात आम्ही जवळजवळ दहा ते बारा वेळा सकाळी सहा सहा वाजेपर्यंत थांबलेलो आहे. याचं उत्तर ना ते मंत्री साहेब जे आहेत ते देत आहेत, ना यांचे अधिकारी देतात, ना कोणी देत. आम्ही देतो, वायर येते, केबल येते, इथे नाही तिकडे नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मेन मटेरियल जिथून येतं तिथूनच आम्हाला मटेरियल मिळत नाही. मग आता याच्यावरती पर्याय काय, आम्ही काय करतो? की लगेच लगेच दुसऱ्या दिवशी येतात, मीटर काढून घेऊन जातात. घरात माणसं आहेत का नाही हे पण बघत. या गोष्टींवर थोडंसं प्रकाश घालावा अशी नम्र विनंती.
Bureau report, Prabodhan Disha news, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.